मध्य प्रदेशच्या जंगलात भोळी नावाची एक सुंदर हरणीताई राहत होती. नावाप्रमाणेच ती खूप भोळी होती. संकटात इतरांना मदत करण्यात ती सदैव तत्पर असायची. जंगलातली आणलेली फळे स्वतः खाताना इतर प्राण्यांनाही द्यायची. कधी नाही शब्द तिला माहिती नव्हता. अशी ही भोळी होती. तिच्या या भोळ्या स्वभावामुळे जंगलचे सगळे प्राणी तिची गंमत करायची, पण तिचा हा स्वभाव बदलला नाही. या जंगलात एक धूर्त कावेबाज चिकाटी लांडगीनताई राहत होती. नावाप्रमाणेच ती खूप धूर्त होती. गोड बोलून धूर्तपणाने इतर प्राण्यांना ती आपल्या जाळ्यात ओढायची आणि त्यांच्याकडून कामे करून घ्यायची. मग तिला भोळीचा स्वभाव माहिती होता, त्यामुळे भोळी एकदा झाडाखाली बसली होती. तेव्हा चिकाटी लांडगीनताई शेजारच्या झाडाशी जवळ जाऊन बसली आणि रडण्याचे नाटक करू लागली. भोळीने पाहिले चिकाटी लांडगीनताई रडायला लागल्या. भोळी पटकन उठली आणि म्हणाली, लांडगीनताई काय झालं ग, का रडतेस? काही नाही ग भोळी, आपल्या जंगलात लांब गुहेत माझी एक बहीण आहे, ती खूप आजारी आहे, पण मला एवढ्या लांब जाणे शक्य नाही ग. काय करू, बहिणीला तर पाहायचं आहे, मग काय करू म्हणून मला रडू येते. अगं चिकाटीताई, मग त्यात काय एवढेसे, चल मी तुला नेते. अगं पण तू कशी नेणार, माझ्या पाठीवर बसून चल. ठीक आहे. मग चिकाटी लांडगीनताई भोळीच्या पाठीवर बसली आणि भोळी तिला घेऊन त्या गुहेकडे निघाली. जाताना वाटेत खूप काटेकुटे होते, दाट झाडी होती. झाडी संपल्यावर भयंकर ऊन होतं. पण अशा अडचणीतून भोळीने चिकाटी लांडगीनताईला त्या गुहेपर्यंत नेलं. गुहेजवळ गेल्यावर चिकाटी लांडगीनताई काय म्हणाली, भोळी तू इथे बैस, तोपर्यंत मी बहिणीला पाहून येते. ठीक आहे. भोळी गुहेच्या बाहेर बसली. पण दुपारचा प्रहर टळला, संध्याकाळची वेळ झाली, तरी चिकाटी लांडगीनताई गुहेच्या बाहेर आली नाही. अरे देवा, हे काय झालं म्हणून भोळी गुहेत गेली पाहायला. पाहत्या तो काय, चिकाटी लांडगीनताई आपल्या बहिणीसोबत एका सशाचे मांस खात होती. हे पाहिल्याबरोबर भोळी पटकन मागे आली आणि तिथून निघून येऊन आपल्या गुहेत आली.
तिला हा चिकाटीचा प्रकार आवडला नाही. परत काय झालं? थोड्या दिवसांनी चिकाटी लांडगीनताईला भोळी दिसली. तिने एक योजना आखली होती चिकाटीने. ती भोळीजवळ जाऊन काय म्हणाली, भोळी मला माफ कर ग, माझ्यामुळे तुला त्रास झाला, मी तुला फसवले, मला माफ कर, पण मी आता नाही तुला फसवणार. मी काय म्हणते, अगो आपल्या जंगलातले शेरसिंग राजे सगळ्या प्राण्यांना पार्टी देणार आहे, भरपूर गोड गोड फळे आहेत, येतेस का माझ्याबरोबर? भोळीला नाही शब्द माहिती नव्हता, त्यामुळे ती काय म्हणाली, ठीक आहे येते मी. आणि भोळी चिकाटी लांडगीनताई बरोबर गेली. बरेच अंतर चालून गेल्यावर एका अंधाऱ्या जागी चिकाटी लांडगीनताईने भोळीला नेले. आणि तेथे शेरसिंग महाराज बसले होते. त्यांच्यासमोर भोळीला उभे केले. भोळीने पाहिले, अरे इथे एकही प्राणी नाही. चिकाटी लांडगीनताई मला म्हणाली भरपूर प्राणी आहेत, पार्टी आहे, पण असं काहीच दिसत नाही इथे, हे काय? असे भोळी मनाला म्हणाली आणि घाबरली. समोर शेरसिंग राजे होते. मग चिकाटी लांडगीनताई म्हणाली, महाराज तुमच्यासाठी ही हरणी मी भेट आणली आहे. चिकाटीचा बेत काय होता? महाराजांनी हरणीची शिकार करून तिला खावे आणि त्यातला थोडासा भाग आपल्याला खायला मिळेल या हेतूने तिने भोळीला आणले होते. असे ऐकल्यावर भोळी घाबरली, थरथर कापाय लागली. शेरसिंग महाराज झेप घेणार तेवढ्यात काय झाले, जंगलातले अप्पू हत्ती दादा तिथे धावत आले आणि ते काय म्हणाले, खबरदार महाराज, भोळीच्या अंगाला हात लावला तर, तिची शिकार केली तर. असे म्हणून अप्पू हत्ती दादा वेगात गेले आणि सोंडेचा फटकारा शेरसिंग महाराजांना दिला. त्याबरोबर शेरसिंग महाराज तिरमिर येऊन पडले आणि चिकाटी लांडगीनताई पळून गेली. मग भोळीला घेऊन अप्पू हत्ती दादा निघाले. अप्पू हत्ती दादा आणि भोळी एकमेकांचे खूप मित्र होते, कारण एकदा एका शिकाऱ्याच्या जाळ्यातून भोळीने आपल्या शिंगाने जाळे कुरतडून अप्पू हत्ती दादांना वाचवलं होतं. त्यावेळेपासून ते दोघे एकमेकांचे घनिष्ठ मित्र होते. आणि काहीतरी निमित्ताने अप्पू हत्ती दादा तिथे आले आणि त्यांनी भोळीला सोडवले.
मग भोळी काय म्हणाली, अप्पू दादा तुमच्या सोंडेला लागले नाही ना? मग अप्पू हत्ती दादा हसायला लागले आणि म्हणाले, अगं भोळी, भोळी ती भोळीच तू. अगो मी शेरसिंग महाराजांना फटकारा दिला, माझ्या सोंडेला कसे लागेल? असे म्हणत हसत हसत दोघे आपापल्या गुहेत गेले. परत काय झालं? परत थोड्याच दिवसानं भोळी जंगलातनं निघाली होती. तेव्हा तिने पाहिले चिकाटी लांडगीनताई एका शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकली होती आणि ती सगळ्या प्राण्यांना विनवण्या करत होती, अरे मला कोणीतरी सोडवा, माझ्यात बदल झाला आहे, मी आता खोटे बोलणार नाही, वागणारही नाही. तेव्हा भोळीने पाहिले. भोळीला पाहिल्यावर चिकाटी म्हणाली, अगं भोळीताई तू तर मला सोडव ग, माझ्यात खूप बदल झालाय, सोडव मला, मी नाही आता खोटे वागणार, मला माफ कर. तेवढ्यात तसं म्हटल्यावर भोळी जवळ गेली आणि म्हणाली, चिकाटीताई मी तुला माफ केलं आहे, पण एक सांगते, मी तुला मदत करणार नाही, कारण माझ्या भोळा स्वभावामुळे, तुझ्या गोड बोलण्यामुळे मी फसले, त्यामुळे मी आता तुला मदत करणार नाही. अशी म्हणून भोळी तिथून निघून गेली. आणि ती काय मागे वळून म्हणाली, अगं चिकाटीताई मी भोळी आहे, पण दुसऱ्याकडून फसण्या इतकी मी भोळी नाही, समजले का? आणि कसं आहे, वाईट कर्माचे फळ हे वाईटच मिळते. असे म्हणून भोळी निघून गेली आणि चिकाटी लांडगीनताई तिच्याकडे पाहतच राहिली.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.